टोरेस घोटाळा प्रकरणी नवी मुंबईत आतापर्यंत आठशे अठ्ठेचाळीस तक्रारदार. नवी मुंबईचा गुन्हा मुंबई पोलिसांकडे वर्ग होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. टोरेस प्रकरणात नवी मुंबईतून आतापर्यंत आठशे अठ्ठेचाळीस तक्रारदार पुढे आलेत. त्यांची अकरा कोटी चौदा लाखांची फसवणूक झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या टोरेस प्रकरणात चार गुन्हे दाखल असल्यानं नवी मुंबईचा गुन्हा आता मुंबई पोलिसांकडे वर्ग होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आता टोरेस प्रकरणी नवी मुंबईचा गुन्हा मुंबई पोलिसांकडे वर्ग होण्याची शक्यता आहे, काय अधिक माहिती? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकत नाही. मात्र मोठी माहिती, नवी मुंबईत आतापर्यंत आठशे अठ्ठेचाळीस तक्रारदार हे दाखल झाल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. आता नवी मुंबईचा गुन्हा हा मुंबई पोलिसांकडे वर्ग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे टोरेस घोटाळा प्रकरण हे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं होतं आणि याच प्रकरणी आता अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, नवी मुंबईचा हा गुन्हा आता मुंबई पोलिसांकडे वर्ग होण्याची शक्यता आहे, काय अधिक माहिती?
हा, अगदी बरोबर अंकिता. आता नवी मुंबई मध्ये हे सर्व जे चालू होतं ते आता मुंबई पोलिसांकडे जे आहे ते वळवण्यात येणार आहे, कारण की मुंबई पोलीस जे आहे मोठ्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी असतात आणि अनेक उपाययोजना ज्या आहेत त्या देखील मुंबई पोलिसांकडे अधिक आहेत. सोबत अनेक मोठ्या शाखा ज्या आहेत त्या मुंबईमध्ये आहेत पोलिसांच्या, इतर सीआयडी असेल, सीबीआय असेल किंवा अनेक शाखा ज्या आहेत त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे जे आहे आता सर्व ही प्रकरणं जी आहेत मुंबईमध्ये वळवण्यात येणार आहेत. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणाचा कशा पद्धतीने पुढचा तपास होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शुभम, आपण आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.